पुण्यातील रांजणगाव ट्रिपल मर्डर केसचा आता उलगडा झालेला आहे. अनैतिक संबंधातून खून करून नंतर जाळून टाकल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. महिला आरोपीकडे लग्नाकरता तगादा लावत असल्यानं हे हत्याकांड झाल्याचं समोर आलंय. पुण्यातील शिरूरमध्ये अर्धवट जळालेले 3 मृतदेह सापडले होते. महिला आणि तिच्या 2 मुलांची गळा आवळून हत्या आणि त्यानंतर पेट्रोल टाकून मृतदेह जाळण्यात आले होते. तिहेरी हत्याकांड करणाऱ्या आरोपीचं नाव गोरख बोखारे असं आहे. नवरा पतीचं सतत भांडण व्हायचं आणि त्यानंतर गोरख बोखारे आणि महिलेचे प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यामुळे मृत महिला गोरखकडे लग्न करण्यासाठी तगादा लावत होती.
11 11:30 वाजता ते रस्त्यात थांबले आणि त्या ठिकाणी आरोपी आणि मयत महिला दोघांचे आपसात संबंध आले. ते संबंध आल्यानंतर त्याच्या आपसात वादविवाद झाला. त्या वादविवाद वाढला. वादविवादामुळे त्यांनी त्या महिलाचा स्ट्रँग्युलेट करून गळा दाबून त्याची हत्या केली. हत्या केल्यानंतर त्यांनी ते दोघे जे एक मुलगा जो झोपलेला होता जवळ तो उठला आणि त्याची हत्या केली. मग नंतर जो 10 महिन्याचा 7-8 महिन्याचा एक दुसरा मुलगा होता त्याची सुद्धा हत्या केली स्ट्रँग्युलेशन करून.